Morning everyone and welcome back to my channel. तर आज आहे लक्ष्मीपूजन आणि तुम्हा सगळ्यांना लक्ष्मीपूजनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आता आम्ही संध्याकाळची तयारी करतोय, ते म्हणजे तोरण वगैरे सगळं घरात तयार करतोय. आणि जर तुम्ही दसऱ्याचा व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला कळालं असेल, कारण की आपण जसं पाहिजे तसं आपल्याला तोरण घरी बनवता येते. विकत म्हटल्यावर एकच ती एकच डिझाईन येते. तर मी सध्या आता इन्स्टाला एक छान अशी ते तोरण बनवायची रील बघितलेली आणि त्यांनी खूप सुंदर असे तोरण तयार केले होते. तर मम्मी स्वतःचं वापरते, मी स्वतःचं वापरणार आहे, म्हणजे मी इन्स्टाचं वापरणार आहे. <laughs> हा ना मम्मी? तर आमची मम्मी बघा, मम्मी म्हणजे फुलं लेलो <laughs> तशीच बसले, दाखवत थांबा. <laughs> समय पण आहे फुलांवर, समय फ्री.
हा, फुलांच्यावर समय फ्री.
आता आम्ही मस्त तोरण तयार करतो. ही काय केलंय?
कुठं काय केलं?
ही नाही केलं, मला काय केलंय. आता एवढी फुलं आम्ही गोळा करून आणलेत आणि खरी फुलं आहेत, नाही तर म्हणचाल हे आणलंय. आणि आमच्या सत्यमला म्हणलं काय रे हे? अशोकाचं झाड, अशोकाची पानं आण भरपूर. आमच्या सत्यमने बघा सगळं काढूनच आणलंय. घ्या तुम्हाला किती पाहिजे तेवढी. एवढा बोलतोय का यात?
ती पिन घालून ओवते ते तसं ओवून दे.
म्हणजे गाईज, माझी टिकली पण पडली दोन. आता मी एक तोरण केलंय कसं तरी. पहिल्यांदा मला हे असलं ओवायचं वगैरे बिलकुल आवडत नाही, तर पण मी केलंय. दाखवा तुम्हाला, बघा. डोंट जज गाईज, त्याच्या मागं पण खूप जास्त मेहनत आहे. आता मी हार करणार आहे, मी तसलं नाही करणार. आता मम्मीला सांगितलं मी करायला तसलं. मागच्या वेळेचं भारी होतं, स्टेपलर केलं, विषय संपत होता, पण आमचं स्टेपलर खराब झाला. खराब झाला म्हणजे निघ नाही, गंजलंय ते.
निघलं. ठीक आहे.
ती म्हणते कर काय तर कर पण काम.
गाईज निघालं.
त्याला नाव ठेवायला लागली तू व्हिडिओ मध्ये आणि काय करायचं?
मग काय म्हणणार, मला नको नाव ठेवू. चालू होती बाय, पण नाव ठेवू नको. <laughs> झालं गाईज, चालू झालं, चालू झालं. स्टॅपलर चांगला आहे. <laughs> हे बघा. आणि इथं बघा सगळा फुलांचा बाजार मांडलेला आहे. मम्मीने मस्त हार पण. गाईज तुमच्याकडे कसं दिवाळीचे हार बनवतात का विकत आणतात मला नक्की सांगा. आम्ही तर बनवतो, कारण की जसे आपल्याला डिझाईन पाहिजे आपण तसे बनवू शकतो ना. आणि विकत आणलं तर मग आहे ते रेग्युलर येते. आणि जास्त फुलं आणली तर आपण काही ते वेगळं तयार करू शकतोय, रांगोळीत वापरू शकतोय. पण हार आणला का ते काहीच करू शकत नाही आपण. आणि कमी पडला तर वाढवू शकत नाही, जास्त झाला तर कमी करू शकत नाही, है ना. <laughs>
हजार.
अर्ध तर काम तुझं मामान केलंय.
हजार. हजार.
मग हजारातलं 800 रुपये मला दे की.
नाही, त्यातलं 500.
फक्त हजार दिलेत पप्पा तुम्ही. थांब जरा, मला जरा डाऊटच आहे तुझ्यावर. हा हजार दिले सत्यमला?
होय होय.
किती दिले हसतोय तो.
होय, हजार. हजार हजार दिले पप्पा.
पप्पा किती दिले सांगा नीट.
1000 दिले.
हा?
दीड.
हा, दीड मधला 800 घालू शकतो.
500 संपलं.
काय मला काय माहित, मला काय माहित 500च नाही.
850 आहे ती.
साक्षी, ते मोराच्या ह्याच्यावर काढ की फोटो.
हा, ते बघितलं तू चार साईड नोडते.
गाईज आता माझं संध्याकाळचे 6. जसं की तुम्हाला मी काल म्हटलं होतं की आज पाऊस येऊ नये, पण आज काय झालं माहिती आहे, आज पण पाऊस आला. त्यामुळे आता मी रांगोळी देवाच्या समोर काढायचे ठरवलं. आज मी फटाके पण उडवणार आहे.
झोपली होती म्हणून सांग.
झोपलीच होती की मग. माझं डोकं लय दुखत होतं काय आज. मिळून हे मी केलेले आहेत आणि मम्मी असे मस्त समईला लावणार आहे. आणि तरी पण अजून एवढी फुलं उरल्यात गाईज. मम्मी.
मम्मी गेली होती आणायला, मग ते कमी पडतील का कधी?
ओ my God. मग मम्मी मी फुलांचंच हे काढू का रांगोळी? पण ती राहत नाही फॅन लावून.
तिथं समोर ठेवू का?
मम्मीने किती छान लावलं बघ हे झेंडूची फुलं. तर अजून मम्मी डेकोरेशन करायला. आम्हाला गणपतीला अशी फुलं मिळत नाहीत है ना मम्मी?
मम्मी जात नाही ना त्यावेळेला.
ह्यावेळेस मम्मी गेली होती चक्क.
मम्मी गेली की काही कमी नसतो कुठल्या.
गाईज, मी अशी मस्त रांगोळी काढली. गाईज, आमच्या मम्मी साहेबांचा असा आदेश आलाय की सगळी तयारी झाल्यावर दाखव, तर मी तेच करते आणि तोपर्यंत मी मस्त एका मिनिटात साडी घालून आले. साडी घातलेली आहे आणि पिंक पिंक घातलं, कारण की मला पिंक कलर खूप जास्त आवडतो. तर आता मस्त आपण पूजा करूयात. पूजा दाखवू काय? थांबा, जरा दाखवते, थांबा.
कापूर आता लावू काय अजून? हे इधर आहे.
मम्मीचा लुक दाखवत, थांबा.
कितीतरी बघू तुम्हाला यार किती दिवस. हम्म. ते ते दही बी आणू काय? आणलं ना. कुठला आज अजून सांगितलं.
वा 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 वा. पण किती वेळा सोनं मागते.
नाही चांगलं सगळीच करा.
नाही, सगळीच
लागा कशाला लागलंय आता म्हणल्यावर लागा कशाला.
गाईज, आम्ही महाराज पण किती छान सजवलेत बघा इथं मस्त.
महाराजांच्या मुळे तर आपण आज दिवाळी साजरी करतो.
येस.
हा, आणि आमच्या महाराजांनाच मी आज लक्ष दिलं नाही.
फटाके कधी उडवायचे?
आता मी उडवून मग स्वयंपाकाला घालायला.
सत्यम अजून फटाके आणले की
मग आणली.
आमची मम्मी पण उडवणार.
फटाके उडवल्याशिवाय स्वयंपाकच नाही.
<laughs> जेवणच नाही फटाकेशिवाय आज.
फटाके उडवायला काय नाही.
का
फुलभर झाले.
तू पण अर्धवट कसं आणलं रे?
मामाने आणलेत मला वाटतं.
आता तुम्हाला सांगते की मी का रांगोळी काढत नव्हते, दाखवत तुम्हाला, पराक्रम दाखवते. हे बघा, नशीब इथं मी कलरची रांगोळी नव्हती टाकली, मी फक्त वरतीच टाकली होती कलरची रांगोळी. आता आम्ही उडवणार आहोत मस्त फटाके. मी आणि मम्मी एक एक पाऊस आणि जी मोठी फटाका आहे 100 हजार हजार माळांचा, तो सत्य माझ्या हातात.
सगळं द्या की.
पप्पा तुम्ही काय उडवणार? पप्पांना आमच्या कशाचीच हौस नाही आहे.
कुठे फुल माझ्या?
हे घेऊ का?
हा, घे. ते नाही का बघ.
हाय हाय बऱ्यापैकी. गाय ह्यावेळेस रांगोळी नाही काय. कुठे ठेवू?
तिकडे फोन
तिथं ठेव की तिकडं.
पाऱ्याच्या जवळ ठेव.
इथे ठेवू का?
हा, ठेव.
त्या गोलवर लावायचं.
ए, तिकडे झाडात घेऊ नका, इकडे घ्या ते. ती वर.
पळ कोणी इकडे पळ, तिकडे पळ, नाही तर मागं पळशील. मम्मी सरक, मम्मी.
थांब जरा.
सर्व बाजूला ये बघ.
अयो.
लाव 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 लाव.
थांब की, नाही आपल्याकडे ते.
मम्मी मला
ते नाही आपल्याकडे फुल पाहिजे तिथे. दोन वाया गेल्या, आता दोन राहिले. तर बाजूला.
गणपती बाप्पा मोरया.
इकडे बघ हा.
गाईज, माझ्यापेक्षा धीट आमची मम्मी आहे. मला लय भीती वाटते उडवताना. तर मम्मीच लावणार आहे ती मोराचं, मी काय लावत नसते.
त्यांना म्हणलं होतं मी सांगा त्याला बॉक्स आणायला.
काय काय येणार बस दिवाळी तुमची.
मी नसते लावत बाबानो. गाईज, मम्मी तू कशी उडवू शकते यार?
कशी उडवू शकते म्हणजे?
मागच्या वेळेस पण आमच्या मम्मीनेच हे केलं होतं, सगळं उडवलं. मला भीती वाटते उडवायला. एक लावायला मग दोन का दोन वाया घालवली.
तुला होतं ते काय?
बॅटरी दाखव फक्त.
आमची मम्मी, तुमची मम्मी अशी आहे का मला नक्की सांगा. एकच उडवणार पण उडवणार नाही, एकाच दिवशी उडवणार पण उडवणार. हा Guys, look at the mummy up. मी आणि माझे पप्पा अजिबात असलं उडवत नाही. काहीच पप्पांना पण एवढं इंटरेस्ट नाही. मला इंटरेस्ट आहे पण मला भीती वाटते. फोटोसाठी उडवणार होते ते पण सत्यमने आता घेतले, काय माहित कशाला. सत्यम photo photo photo. आता हा मेन बार आहे स्काय शॉट, जो पप्पाने ते सत्यम उडवतील.
फोटो निघत नाहीत नाही. नाही लागलं.
लागले की.
नाही लागलं.
तीच लाव का?
पप्पा तिला उठायला येत नाही इथनं.
सरक पप्पा, तुम्ही नाही करू शकला. ये सत्यम, इथे असं ये इथं. फोटो काढ की सत्यम, निघत असला तर. मोबाईल कुठे तुझा?
का?
व्हिडिओ नाही काढायचा तुझा? काढू थांब. काय
ठीक आहे, शांत बसले.
कोण झालं की उडून त्याचं.
उडून शांत बसलाय.
फोटो काढायचा का व्हिडिओ करायचा?
व्हिडिओ काढ. काय रे,
होय.
त्याचं काय कळतच नाही मला तर. हेही पूर्ण खायला चालला.
हा? तुम्ही तिथं भरलेला काय? थांब, तू माझा फोटो करून आणता. गाईज, आता मी चेंज करून आले, कारण की आता मस्त पुरी भाजीचा बेत बनवणार आहे. तर मम्मीला म्हटलं मी मस्त आमटी बनवते, तू पुरी वगैरे सगळं ते कणिक मिनिक मग. तर आता मी दाखवतो तुम्हाला रेसिपी. हे आवाज येत राहणार आहे. सगळ्यात अगोदर तेल. ओके गाईज, आधी मम्मी म्हणली, अगोदर मम्मी म्हटली की बटाटा भाजी कर आणि मग आमटी कर. तर त्यासाठी आपण पहिल्यांदा तेल टाकलं आणि आता काय जिरं, मोहरी,
कांदा आहे, टोमॅटो, कांदा कापून ठेवलाय तिथं. निम्म भाजीला निम्म त्याला, सगळाच टाकशील. ते टोमॅटो त्याला टाकले.
कशाला?
आमटीला.
आणि ह्याला भाजीला नाही का टाकायचं?
भाजीला, बटाटा भाजीला टोमॅटो.
असं सांगत जा, म्हणजे उगाच काहीतरी नवीन मेन्यू तयार होऊ नको. ओके गाईज, मी भाजी दाखवते. बघ मम्मी. गाईज, माझा सगळा उलट्याचा बाजार झालेला आहे.
काय सगळं उलट करून ठेवलंय काय?
गाईज, इथं मी फोडणी दिली आहे, कारण की मला सगळ्यांचा मेळ लागेना झालाय. त्याला काय होतंय? इथं मस्त आमचं तयार झालेलं आहे. हे आहे ताट.
म्हणलं आज.